अंगणवाडी सेविकांच्या या कामानंतर सरकारकडून थेट कारवाईचे आदेश. aganwadi 17 सप्टेंबर खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी, PF, पेन्शनसह टॅबही द्यावा, श्रीपाद नाईकांना निवेदन सादर. पणजी कर्नाटकच्या धर्तीवर राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांना ग्रॅज्युटी तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार क्लास 3 व 4नुसार मानधनातून महागाई भत्ता, PF तसेच पेन्शनचा लाभ मिळावा यासह इतर काही मागण्याचे निवेदन गोवा अंगणवाडी सेविका संघटनेने मंगळवारी केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांना सादर केले. संघटनेच्या अध्यक्ष सुनीता मुळगावकर यांच्यासह इतर काही पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. गोव्यासह देशभरातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या प्रलंबित मागण्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आपापल्या राज्यातील खासदारांना निवेदन सादर करण्याचे निर्देश अखिल भारतीय अंगणवाडी संघटनेने सर्वच राज्यातील संघटनांना दिले होते. त्यानुसार राज्यातील संघटनेने आपापल्या प्रलंबित मागण्याचे निवेदन मंगळवारी केंद्रीय मंत्री नाईक यांना सादर केले आहे. दक्षिण गोव्याचे खासदार वरियातो फर्नांडिस यांनी राज्यसभा खासदार सदानंद शेठ तानावडे यांनाही लवकरच याबाबतचे निवेदन सादर करण्यात येणार असल्याचे मुळगावकर यांनी सांगितले. दरम्यान गोव्यासह सर्व राज्यातील खासदार अंगणवाडी कर्मचारी संघटनांकडून मिळालेली प्रलंबित मागण्याची निवेदने केंद्र सरकारपर्यंत पोहोचवतील आणि त्याची दखल घेऊन केंद्र सरकारकडून या सर्व मागण्या तात्काळ सोडवेल या हेतूनेच अखिल भारतीय अंगणवाडी सेविका संघटनेने हा निर्णय घेतला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांना निवृत्तीनंतर महिन्याला 10,000 रुपये निवृत्तीवेतन मिळावे, सेविकांना टॅब देण्यात यावे, आजारपणात सुट्टी घेतल्यास मानधनात कपात करण्यात येऊ नये, सरकारी महिला कर्मचाऱ्याप्रमाणे मुलांच्या संगोपनासाठी तसेच आजारपणात सुट्टी मिळावी, निवृत्तीचे वय 62 वरून 65 करण्यात यावे आणि सेविका आणि मदतनीसांना विमा योजनेचा लाभ द्यावा अशा मागण्याही निवेदनातून करण्यात आल्या आहेत.